पहिला नियम म्हणजे रात्रीचं जागरण टाळावं. रात्री जागरण केल्याने आयुर्वेदानुसार शरीरामध्ये वात आणि पित्तदोष वाढतो. वाढलेला वात आणि पित्तदोष ब्लडप्रेशर वाढायला कारणीभूत ठरू शकतो. दुसरा नियम म्हणजे आहारामध्ये तेलाचा वापर नियंत्रित करावा. अतिरिक्त तेलकट पदार्थ खाल्ल्याने किंवा तेलाचा वापर केल्याने कोलेस्ट्रॉल वाढू शकतं आणि वाढलेलं कोलेस्ट्रॉल ब्लडप्रेशर वाढायला कारणीभूत ठरू शकतं. तिसरं नियम म्हणजे जितकी तहान लागेल तितकंच पाणी पिणं. अतिरिक्त पाणी सेवन करणं हे देखील ब्लडप्रेशर वाढायला कारणीभूत ठरू शकतं. चौथा नियम म्हणजे मीठ आणि मीठयुक्त पदार्थांचा आहारामध्ये कमी वापर करणं. मिठाला पर्याय म्हणजे साध्या मिठाला पर्याय म्हणून सेंधव मिठाचा आपण आहारामध्ये वापर करू शकतो, पण अतिरिक्त मीठ सेवन केल्याने ब्लडप्रेशर वाढू शकतं. पाचवा नियम म्हणजे धूम्रपान टाळावं. धूम्रपानाने देखील कोलेस्ट्रॉल वाढतं आणि ब्लडप्रेशर देखील त्यामुळे वाढू शकतं. सहावा नियम म्हणजे दुपारी झोपायचं नाही आहे. दुपारी झोपल्याने आयुर्वेदानुसार पित्त आणि कफदोष वाढतो. वाढलेला पित्त आणि कफदोष ब्लडप्रेशर वाढायला कारणीभूत ठरू शकतो. सातवा नियम म्हणजे मानसिक ताणतणाव व्यवस्थापन. जर काही मानसिक ताणतणाव असेल तर योग्य वैद्यकीय सल्ल्याने त्याचं नियमन केलं तर ब्लडप्रेशर आपसुकच नॉर्मल होतं. आठवा नियम म्हणजे काही अंडरलाईंग डिसीज असतील, जसं की मधुमेह असेल, थायरॉईडचे विकार असतील, लठ्ठपणा असेल, काही हृदयविकार असतील, यामुळे देखील ब्लडप्रेशर वाढू शकतं. तर असे काही अंडरलाईंग डिसीज असतील तर ते व्यवस्थित पद्धतीने उपचार केले तर त्यामुळे ब्लडप्रेशर नियमित व्हायला मदत होते. हे आठ नियमाचं जर पालन केलं तर ब्लडप्रेशर नॉर्मल राहू शकतं.